खरं तर जसं या जिल्ह्यामध्ये आणि maharashtra मध्ये जसं खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक 45+ हा एक आकडा, एक फॉर्म्युला याच्यावरती विजय मिळवायचा असा एक निश्चय अगदी देश पातळीपासून तर राज्य पातळीपर्यंत प्रत्येक जिल्ह्याचं एक नियोजन हे झालं गेलं. आणि त्याच्यानंतर तशी सूचना ही अगदी गाव पातळीपासून तर अगदी तालुकापासून तर प्रत्येक जिल्ह्यापर्यंत देखील पोहोचवण्यात आली. आणि त्याच्यामध्ये एक समन्वयक म्हणून देखील एक कमिटी प्रत्येक जिल्ह्यामध्ये नियोजनाकरता ही देखील जाहीर केली गेली. आणि मग त्याच्या माध्यमातून काम देखील जसं नियुक्त झाल्या, समन्वयक म्हणून आमच्यासारख्यांना सूचना आल्या, तर त्यावेळेसपासून लगेच बैठकींचं नियोजन प्रत्येक तालुक्या आल्या ही सुरुवात झालेली आहे. म्हणून आजच्या देखील आता उद्याचा 14 तारखेचा मेळावा हा या निमित्तानं एकत्रितरित्या की ह्या मतदारसंघाचं नियोजन, जिल्ह्याचं नियोजन हे कशा रीतीनं करायचं याच्यावर देखील खरं तर उद्या साधक बाधक चर्चा होणार आहे. आणि मग त्याच्याकरता जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार vikhe Patil साहेब असतील, सर्व या प्रमुख पक्ष असतील, घटक पक्ष असतील, या सर्वांचे पदाधिकारी असतील, हे सगळे त्या निमित्तानं मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. आणि प्रत्येक तालुक्यातून काही निमंत्रित मान्यवर मंडळी देखील निमंत्रित केले आहेत तिन्ही पक्षांचे आणि इतर घटक पक्षांचे. ह्याच्या माध्यमातून उद्याच्या काळामध्ये आचारसंहिता लागल्यानंतर निवडणुका या अगदी मतदान पार पडूसपर्यंत काय काय केलं पाहिजे याच्याकरता देखील साधक बाधक चर्चा या उद्याच्या मेळाव्यामध्ये घडणार आहे. आम्ही सगळं नियोजन करत असताना सगळ्यांना विश्वासात घेणं, सगळ्यांची चर्चा करणं की उद्याच्या निवडणुका कशा रीतीने सामोरं जायचं याच्यावर देखील चर्चा होत असताना या सगळ्याच लोकांचं नियोजन हे राज्य पातळीवरती आता सुरू झालेलं आहे. मग या सगळ्या कामामध्ये खरं तर आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून एवढीच आज आम्हाला अपेक्षा आहे की उद्याची ही नियोजनाची बैठक आणि हे सगळ्या बातम्या अगदी शेवटच्या माणसांपर्यंत, या पक्षाच्या विचारांच्या माणसांपर्यंत पोहोचण्याकरता खरं तर आपण सर्वांनी याला चांगली प्रसिद्धी द्यावी हीच आपल्या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो.